नाही फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे आज संपूर्ण जगामध्ये आजच्या दिवशी आपल्या आवडत्या व्यक्तींना प्रेमाचा संदेश आपण दिला जातो त्याप्रमाणे ओबीसी समाज हा मुख्यमंत्र्यांना आपला नेता आपला राजा मानतो आणि आमचं प्रेम मुख्यमंत्री साहेबांवर परंतु सव्वीस जानेवारीला जो अधिसूचना काढण्यात आली आहे आरक्षणाच्या संदर्भात त्या अधिसूचनेच्या माध्यमातून ओबीसी समाजामध्ये प्रचंड संतोष आहे आणि भीती आहे आणि त्या निमित्ताने आम्हाला सांगायचं आहे की मुख्यमंत्री साहेबांना की साहेब तुम्ही एक फक्त एका समाजाचे नेते नाही आहेत तर तुम्ही संपूर्ण या प्रजेचे नेते आहात तुम्ही फक्त आमच्यावर अन्याय करू नका ओबीसी समाजावर आणि आमचं तुमच्यावर प्रेम आहे तुम्ही पण आमच्यावर प्रेम करा म्हणून आम्ही असताना प्रपोज करतोय प्रेमाच्या दिवशी आणि राहिला आमच्या कार्यक्रमाला विरोध करण्याचा तर तुम्ही या ठिकाणी बघा विरोध करण्यासारखं तुम्हाला काही दिसतंय का आम्ही तर प्रेम देतोय प्रेम घ्या ना शिवराळ भाषा धमक्या झुंडशाही दडपशाही आम्हाला पण करता येते पण आम्हाला त्याच्यात विश्वास नाही आहे शिवी द्यायला काही ज्ञान लागतं का अक्कल लागते का भाषा भांडणं करायला काही अक्कल म्हणजे ज्ञान लागतं का तर आम्हाला त्या भानगडीत जायचं नाही आम्ही आमची लढाई लढतोय आम्हाला तर सांगायचं आहे की आमच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करत आम्ही घर वाचवायचं नाही का तरी तुम्ही आम्हाला धमक्या देताय आमच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन तुम्ही आम्हाला धमक्या देण्याचा दडपण्याचा प्रयत्न करताय आम्ही आजही सांगतो आमचा सा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाहीये परंतु ही जी झुंडशाही आणि आता जी शिवराळ भाषा वापरणे आज सुद्धा जो प्रयत्न होतोय त्याला आम्ही भीक घालत नाही